बोदवड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक मलकापूर चौफुली येथे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोड्याने मारून प्रतिमेचे दहन करण्यात आले. बहुजनांना समान अधिकार मिळवून देण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माढाच्या ऐतिहासिक चवदार तळ्यावर सत्याग्रह केला. त्याच पवित्र भूमीवर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करून फोटो पाडाचं संविधान विरोधी कृत्य केले. याच अनुषंगाने शरदचंद्र पवार गटाचे विकृत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी त्यांची नीच मानसिकता उघड केली. ह्याच अनुषंगाने आज बोदवड येथील भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजपाचे जिल्हा सरचिटणीस वैशाली कुलकर्णी तसेच अजित पवार गटाच्या जिल्हा सरचिटणीस संजय काकडे, बोदवड भाजपा तालुका अध्यक्ष मधुकर राणे, तालुका अध्यक्ष निवृत्ती ढोले, भाजपा अनुसूचित जाती जमाती मोर्चा तालुका अध्यक्ष सुरेंद्र पालवे, संतोष चौधरी, सरचिटणीस पंकज ढिके, कार्यकारी सदस्य भागवत चौधरी तसेच शहराध्यक्ष पवन जैन, शहर उपाध्यक्ष धनराज सुतार यांसह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी सतीश बावस्कर, बोदवड.